Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. 14 फेब्रुवारी 2019 रोजी पुलवामा येथे झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेल्या वीर जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी सैनिक मेजर सुभेदार प्रल्हाद शिंदे व शिवसेना उपशहर प्रमुख सोलापूरचे रविकांत अण्णा कांबळे यांच्या मार्गदर्शनाने श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी उपस्थित श्रीकांत कोकितकर, शिवसेना उपविभाग प्रमुख सोमनाथ पात्रे, शिवसेना उपविभाग प्रमुख विकास डोलारे, अनिकेत कबाडे व शिवसैनिक अनिकेत खिल्लारे, महेश गिराम, गणेश भंडारे, अजय पासोडी, शिवा इब्रामपुरे, अनिल लवंगी, हासन बागवान, आमिर काजी, अभिषेक गामी, गणेश कांबळे, सिद्धराम ईश्वरकट्टी, धनंजय गुरव, शेषनाथ सहानी, इस्माईल शेख सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे.
14 फेब्रुवारी सन 2019 रोजी काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हमला, पुलवामा या ठिकाणी खूप ही वाईट घटना घडलेली होती. चालत्या गाडीवर आतंकवाद्यांनी ग्रेनेडचा हमला केला आणि त्या ठिकाणी बॉम्बस्फोट करून आपल्या जवानाचं काफी नुकसान पोहोचवलं त्या ठिकाणी. त्यासाठी आज ब्लॅक डे ऑफ इंडिया, पुरा पुरा भारतभर प्रत्येक ठिकाणी ब्लॅक डे साजरा केला जात आहे. आपण ही या ठिकाणी सर्वांनी या उपस्थित राहून या जवानांना श्रद्धांजली दिल्याबद्दल श्रद्धांजली देऊन 2 मिनिटाचं मौन धारण करूया आपण, अशी मी सर्वांना विनंती करतो. सावधान. विश्राम.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.